राष्ट्रवादी काँग्रेसमधल्या नेत्यांनीच घात केला असा एक मोठा गौप्यस्फोट शिवसेनेचे आमदार Mahendra Dalvi यांनी केलाय. तर कोलाड नाक्यावरच्या सत्तर हजार कोटींचा घोटाळा देखील आम्ही पाहिला असं म्हणत नाव न घेता त्यांनी Sunil Tatkare यांच्यावरती निशाणा साधला.
कोलाड नाक्या नाक्यावरचा सत्तर हजार कोटीचा भ्रष्टाचार आपण बघितला. परवा आपण बघितलं की मुंडे साहेबांनी कोणाची सुपारी कशी दिली हे चित्र बघितलं. अतिशय भयावह परिस्थिती महाराष्ट्रामध्ये निर्माण आहे आणि सत्य आहे की अनेक पत्रकार किंवा इतर मान्यवर चर्चा करतात की खऱ्या अर्थाने निवडणुकीच्या अगोदर हे घोटाळे कसे बाहेर आले ह्याची खूप लोकांना चर्चा निश्चित आहे. माझा संशय वेगळा आहे. राष्ट्रवादीच्या नेत्यांनी त्यांचाच घात केला असं माझं म्हणणं आहे.
आणि यानंतर आपण थेट जाऊयात मनसेचे नेते Sandeep Deshpande यांची पत्रकार परिषद आता सुरू होते.
खास शेलारांसाठी आहे हा. Kinara building, Kinara building मध्ये एक ते चौदा फ्लॅट आहे. चौदा ना, एक ते चौदा फ्लॅट आहे. आणि ही पण साधारण वॉकिंग डिस्टन्स शेलार साहेबांच्या घरापासून दोन ते तीन मिनिटावर आहे. तर इथे आम्हाला एक नाव सापडून आलं, Fahad Gulam Mohammed Pathan, specially dedicated to Ashish Shelar. नाव आहे फहद गुलाम मोहम्मद पठाण. त्यांचा हा ई पी आहे ना, R O L four five six five six double seven E P I क्रमांक आहे. वडिलांचं नाव आहे गुलाम मोहम्मद पठाण. घर क्रमांक सत्याहत्तर के. आता या किनारा बिल्डिंगमध्ये जे फ्लॅट आहेत ते एक नंबर ते चौदा नंबर फ्लॅट आहेत. मग सत्याहत्तर के हा घर क्रमांक कुठनं आला आणि मग तो जर घर क्रमांक तिथे नाहीच आहे तर त्याची नोंदणी ही निवडणूक आयोगाने कशी केली आणि मग Ashish Shelar हे सगळं होईपर्यंत झोपले होते का की एका मुसलमानाचं नाव त्यांच्या तीन बिल्डिंग बाजूला असलेल्या बिल्डिंगमध्ये होतोय आणि आशिष शेलारांना पत्ता नाही. आशिष शेलारांनी झोपायचं काम केलंय का यांच्या नावावर यांचं नाव जाणीवपूर्वक घुसवण्यात आलं, हा संशोधनाचा विषय. आमचा का आशिष शेलारांवर कुठला आरोप नाहीये, पण मग Ashish Shelar जागृत नाहीत का, हा महत्वाचा प्रश्न निर्माण होतो. हा झाला Kinara building एक ते चौदा.
आपल्याला रंगशारदा माहीत असेल तर ही आशिष शेलारांच्या घराच्या जवळच आहे. तर तिकडे एक Ganesh Mandir आहे, देऊळ आहे, देऊळ. त्या देवळात लोक रोज पाया पडायला जातात ना, मग कदाचित शेलार साहेब पण जात असतील तिकडे, सगळेजण जातात त्या देवळामध्ये. आता देवळामध्ये जनरली देव राहतो असं म्हणतात. जिथे देव राहतो तिथे या लोकांनी बोगस मतदार राहायला ठेवलेले आहेत का, हा महत्वाचा प्रश्न निर्माण होतो. आता त्या देवळाचा पत्ता देऊन तिथे एक पाच नावं तयार त्यांनी टाकलेली आहेत आणि त्यांचा पत्ता काय आहे तर महासागर Ganesh Mandir, कृष्णचंद्र मार्ग, वांद्रे पश्चिम. तर इथे कोण कोण लोक राहत आहेत? यज्जू सुब्रमण्यम, वडिलांचे नाव व्ही टी सुब्रमण्यम, घर क्रमांक चोवीस ऑब्लिक बत्तीस, वय तेवीस, लिंग पुरुष. दुसरं नाव सानिध्य अरोरा, वडिलांचे नाव संजय अरोरा, घर क्रमांक चोवीसशे एकाहत्तर, वय एकोणतीस, लिंग पुरुष. दीपक वाधवानी नंतरचं नाव, वडिलांचं नाव गोविंदराम वाधवानी, घर क्रमांक चोपन्न बाय चोवीस, वय पन्नास, लिंग पुरुष. नाव दीपिका रमेश वाजपेयी, वडिलांचं नाव रमेश वाजपेयी, घर क्रमांक चोवीस बाय बावन्न. आता इथे आनंद सागर पण लिहिलेलं आहे. हा, वय त्रेचाळीस, लिंग महिला. आता ही सगळी paraprantiya नावं घुसवण्याचं काम हे कोणी केलंय? आपण बघितले तर यातली नव्वद टक्के नावं ही paraprantiya आहेत. मग ही paraprantiya नावं घुसडवण्याचं काम हे भारतीय जनता पक्षाने केलंय का? मनसेने तर केलं नाही. परप्रांतीयांची मतं आपल्याला मिळावीत यासाठी आशिष शेलारांनी नावं घुसडवली आहेत का? भारतीय जनता पक्षाने नावं घुसडवली आहेत का? याला संशय निर्माण व्हायला जागा आहे. paraprantiya महापौर करायचा म्हणून जास्तीत जास्त paraprantiya नावं घुसवण्याचा पराक्रम हा भारतीय जनता पक्ष करतेय का? हा महत्वाचा प्रश्न इथे निर्माण होतो. ही उदाहरणादाखल तुम्हाला मी दाखवलेली आहे. याच्यापेक्षा मोठा घोटाळा हा शेलार साहेब यांच्या मतदारसंघात होतोय आणि परप्रांतीयांची नावं जाणीवपूर्वक त्या मतदार यादीत घुसवली जात आहेत, जेणेकरून यांचा जो डाव आहे paraprantiya महापौर करायचा त्याला बळ मिळावं याच्यासाठी हे धंदे चाललेले आहेत.
यांना मराठी नावं का नाही घुसडत, परप्रांतीय नावं का घुसडवतात हे लोक? याचं उत्तर द्यायला पाहिजे.
या व्यतिरिक्त पण इतर मतदारसंघात पण असाच घोळ आहे, कारण
असाच घोळ आहे. तुम्हाला आठवा माहित असेल तर आमच्या Gajanan Kale नी पण दाखवलाय. याच्या आधी Jogeshwari मतदारसंघात कसा घोळ आहे तो आम्ही दाखवलेला आहे. आणि आता सगळीकडे अशा पद्धतीचं जसं जसं यादी वाचन होईल आम्ही आपल्यासमोर येऊन प्रत्येक मतदारसंघात काय काय घोळ आहे ते आपल्या निदर्शनास आणू. चौदा तारखेपासून बावीस तारखेपर्यंत मला असं वाटतं ऑब्जेक्शनसाठी ज्यांनी निवडणूक आयोगाने तारखा दिलेल्या आहेत त्यावेळेला आम्ही आमच्या ऑब्जेक्शन सुद्धा तिथे नोंदवू.
ज्या प्रकारे तुम्ही यादी दाखवताय त्यामध्ये मुस्लिम मतदारांसंदर्भात सुद्धा केलं त्या Ashish Shelar सांगितलं होतं. निवडणूक आयोग म्हणतं जर प्रॉपर ॲड्रेस नसेल तर मग जवळचा ॲड्रेस दिला जातो. मग तसंच मंदिराचा विषय असेल,
ना असं कसं प्रॉपर ॲड्रेस प्रॉपर घर क्रमांक नसेल असं कुठे होतं?
जे झोपड्यांमध्ये राहतात किंवा जे स्लममध्ये राहतात त्यांना,
आता स्लमला पण झोपड्यांना नंबर दिलेले आहेत ना, कोणी सांगितलं नंबर नाही देत? त्याच्याशिवाय त्यांचा सर्वे होतो का?
जे फुटपाथवर राहतात त्यांना सुद्धा अधिकार आहे. तर असं काही झालंय का?
नाही, मग तुम्ही फुटपाथ मेन्शन करायला पाहिजे ना. आता समजा इथे बाहेर फुटपाथ आहे, हा बाबरेकर मार्ग, बाबरेकर मार्ग फुटपाथ मेन्शन करा, घर क्रमांक कसा काय मेन्शन होऊ शकतो? तुम्ही फुटपाथ मेन्शन करू शकता. जो निवडणूक आयोगाचा नियम आहे तो सांगतोय मी, माझ्या मनाचा नाही सांगत आहे. जर फुटपाथवर राहणारी व्यक्ती असेल आणि ती जर मतदार म्हणून नोंदवली तर तुम्हाला फुटपाथ हे मेन्शन करावं लागतं, तुम्ही घर क्रमांक नाही मेन्शन करू शकत त्याच्यावर.
अ, बच्चू अ, राजकीय प्रश्न आहे सर एक.
ज्या
अ, Bachchu Kadu अ, कर्जमाफीची तारीख घेऊन गेलेले आहेत मोठ्या आंदोलनानंतर नागपूर परिसरात झालेल्या. अ, Vikhe Patil मंत्री आहेत, त्यांची गाडी फोडून अ, अ, फोडून दाखवा, मी तुम्हाला एक लाख बक्षीस देतो, असं त्यांचं म्हणणं आहे.
म्हटलं हा प्रश्न तुम्ही Bachchu Kadu किंवा विखे पाटलांना विचारला पाहिजे.
नाशिकमध्ये आता मनसेची बैठक झाली. त्या बैठकीमध्ये स्थानिक पातळीवर त्यांनी युतीची घोषणा केलेली आहे असं कळतं आहे. इतर ठिकाणची काय परिस्थिती आहे आणि इतर ठिकाणी अशाच पद्धतीनं निर्णय होतील असं वाटतंय का?
तर मला असं वाटतं या संदर्भातला निर्णय राजसाहेब नेहमी घेत असतात, कदाचित साहेबांनी या गोष्टीला मंजुरी दिली असावी. आणि हा स्थानिक विषय आहे, स्थानिक राजकारण काय आहे, स्थानिक काय परिस्थिती आहे त्याच्यावर स्थानिक लोक निर्णय घेऊ शकतात, अर्थात सन्मान्य राजसाहेबांच्या आदेशाने.
पण एकंदर पाहिलं
Mumbai मध्ये दोनशे सत्तावीस पैकी किती जागांवरती निवडणूक लढवण्यासाठी खरं तर सध्या मनसे तयारी करत आहे? जी माहिती मिळते एकशे
दोनशे सत्तावीसशे दोनशे सत्तावीस अजून तरी आम्ही कोणाशी युतीची चर्चा केलेली नाहीये. हा विषय सन्मान्य राजसाहेबांचा आहे. ते ज्या वेळेला त्याच्यावर निर्णय घेतील त्यावेळेला करा आम्ही आपल्याला माहिती देऊ शकेन त्याच्या संदर्भात.
पण काही ठरवण्यात आलंय की आपण किती जागा लढू शकतो जर युती झाली तर?
नाही, कसं आहे, हे सगळे आमचे आपापसातले चर्चेतले विषय आहेत. या संदर्भात आत्ता पत्रकार परिषदेत बोलणं योग्य ठरणार नाही. ज्यावेळेला सन्मान्य राजसाहेब निर्णय घेतील त्यावेळेला निश्चितपणे आम्ही त्याचं उत्तर देऊ तुम्हाला.
पण जसं नाशिकमध्ये झालं तसं Mumbai त सुद्धा होऊ शकतं.
त्याचा निर्णय साहेब करतील ना, थोड्या दिवसातच करतील.
पण म्हणजे मनसे सकारात्मक आहे एकंदरीत युती होईल किंवा या अनुषंगाने ज्या प्रकारे मनोमिलनाच्या चर्चा आहेत.
बघा कसं आहे, आत्ता तुमच्या ह्या प्रश्नांची उत्तरं जरी मला माहीत असली तरी मला तुम्हाला देता येणार नाही. ह्याच्यावर योग्य वेळी राजसाहेब जेव्हा निर्णय घेतील तेव्हा निश्चितपणे आपल्याला सांगू.
नाशिक संदर्भात सुद्धा Raj Thackeray ंनीच आदेश दिला असणार तेव्हा मनसे आणि काँग्रेसने.
त्याच्याशिवाय मला नाही वाटत की पदाधिकारी असा कुठला निर्णय घेतील साहेबांच्या संमतीशिवाय.
एकंदर पाहायला गेलं तर Mumbai सेंट्रिक फार विचार झालाय का? कारण मॅरेथॉन बैठका रेग्युलरली सुरू आहेत मनसे पक्षाच्या. नगरपालिका, नगर परिषदेच्या निवडणुका खरं तर आता अगदीच घोषित आहेत, पण त्याचा कुठेच निर्णय कुठल्या बैठकीत होताना दिसत नाही का?
नाही, मला वाटतं त्या संदर्भात तुमच्याशी नांदगावकर साहेब बोलतील.
भाजप आणि संघाची बैठक झालेली आहे. यामध्ये वोट जिहाद आणि जे काही इतर मुद्दे आहेत त्यावरती लक्ष द्यावं, फेक नरेटिव्हपासून सांभाळावा अशी देखील यामध्ये चर्चा झालेली आहे.
मग स्वतःच्या फेक नॅरेटिव्ह पासून,
हां, म्हणजे जे वोट चोरीचा मुद्दा जे राहुल गांधींनी उपस्थित केला.
म्हणजे तो स्वतःचा त्यांचा जो फेक नॅरेटिव्ह आहे वोट जिहादचा त्याच्यापासून सांभाळावा असं ते म्हणतायत. ठीक आहे ना, हरकत नाही.
तर Sandeep Deshpande यांनी पत्रकार परिषद घेतली आहे आणि Mumbai मधल्या मतदार याद्यांमधले घोळ त्यांनी माध्यमांच्या समोर ठेवले.